नमस्कार मित्रांनो मराठी हृदयस्पर्शी कथा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे हंबीरराव पाटील हे रांजणगावचे पाटील होते इतरांसाठी जितके वाईट तितकेच अभयसाठी चांगले माणूस होते अभय हा हंबीरराव पाटलांचा मुलगा होता अभयची आई तो बारा वर्षांचा असताना त्याला आणि हंबीररावांना सोडून देवाघरी गेली त्यामुळे अभय हा हंबीररावांचा आणखीनच चा लाडका झाला सोबतच हंबीररावांचा स्वभाव इतरांसाठी आणखी वाईट होऊ लागला शैलजा ही त्यांच्याकडे काम करणाऱ्या एका गरीब जोडप्याची बाची होती दिसायला सुंदर गुणी आणि स्वभावाने मधुर कुणालाही सहज करण्याची जादू तिच्याकडे होती आई वडील नसतानाही सर्वांची ती लाडकी होती शैलजा ही तारुण्यात नुकतच पदार्पण झालेली मुलगी होती अभय हा यावर्षी ग्रॅज्युएट होणार होता आणि शैलजा आता त्याच्याकडे अभ्यासात मदतीसाठी नेहमी यायची कारण ते दोघेही एकच शिक्षण घेत होते आणि अभय तिचा सिनियर होता हळूहळू दोघांमध्ये खूप छान मैत्री झाली होती आणि कुठे ना कुठे अभयला शैलजा आवड लागली होती कारण तिचा स्वभावच कुणालाही आपलंसं करण्याचा होता हळूहळू दिवस जात होते आणि अभयची परीक्षा झाली दोघांनाही सुट्टी लागली त्यामुळे शैलजाचे अभयकडे येणे आता बंद झाले अभय मात्र तिला भेटण्यासाठी तळमळू लागला त्याला कळत नव्हते की नकळत त्याला शैलजाची इतकी सवय कशी झाली तो तिला क्षणी आठवू लागला आणि आता त्याने ठरवले की मनात जे आहे ते शैलजाला सांगायचे अशातच एक दिवस शैलजाची मामी आजारी पडली आणि तिच्या जागी काम करण्यासाठी शैलजा अभयच्या घरी आली हे बघून अभयला आनंद झाला आणि त्याने आपली मनाची व्यथा तिच्याजवळ मांडण्याचे ठरविले ती स्वयंपाकघरात काम करत आहे हे बघून तो तिथे गेला आणि तिच्याशी गप्पा मारत होता पण मुद्द्याचं बोलण्याची त्याची हिंमत होत नव्हती तितक्यात शैलजाच्या पायावर मुसळ पडली त्याने शैलजाला उचलले आणि स्वयंपाकघरातून बाहेर आणून सोफ्यावर बसवली धावत जाऊन त्याने फर्स्ट एड बॉक्स आणला आणि तिच्या पायावर स्प्रे मारला त्याची आपल्या विषयीची हितळमळ आणि त्याच्या डोळ्यातले भाव बघून त्याच्या मनातल्या भावना व्यक्त होण्याआधीच शैलजाला कळून चुकल्या होत्या पण ती एक सामान्य घरातील मुलगी आणि तो एक श्रीमंत घरातला मुलगा असल्याने तिच्या मनात प्रश्नांचा गोंधळ उडाला होता तेवढ्या तबय तिला म्हणाला मला तुला काही सांगायचे आहे पण तिने त्याला थांबवत मध्येच बोलली की मला कदाचित माहीत आहे तुला काय सांगायचं आहे पण माझी परिस्थिती कदाचित आपल्याला एक नाही होऊ देणार त्यामुळे हा विषय इथेच संपलेला बरा असे म्हणत ती तिथून निघून गेली अभयने तिला अडवले आणि म्हणाला मी उच्च शिक्षणासाठी बाहेर जात आहे आल्यावर मी तुझ्या मामा मामीकडे तुझा हात मागेन शैलजाचा आनंद पारावर उरला नाही आणि ती तिथून लाजत होकार देऊन निघून गेली काही दिवसांनी अभय बाहेरगावी गेला बरेच दिवस निघून जातात शैलजाला त्याची खूप आठवण येत असते शैलजाच्या मामा मामीने तिच्या लाल अभयच्या वडिलांकडून म्हणजेच हंबीररावांकडून कर्ज घेतले होते आणि आता ती परत न करण्याच्या परिस्थितीत होती हंबीरराव रोज त्यांना कर्ज परत करण्याविषयी बोलत असत पण शैलजाचे मामा मामी एक एक दिवस कारणीपूर सांगून पुढे ढकलत होते एक दिवशी हंबीरराव शैलजाच्या मामाकडे गेले आणि त्यांना म्हणाले की त्यांचे कर्ज माफ करायला ते तयार आहेत परंतु त्यांची एक अट आहे त्यांची अट ऐकून शैलजाच्या मामा मामीने लगेच नकार दिला कारण त्यांची अटच तशी होती त्यांना शैलजासोबत लग्न करायचे होते आणि हे ऐकून तिच्या मामा मामीने नकार दिला त्यावेळी हंबीररावांनी सांगितले की माझी अट मान्य नसेल तर माझं कर्ज मला तुमचं घर विकून वसूल करावं लागेल आणि मान्य असेल तर थोडे पैसे मी तुम्हाला देईन हे ऐकून शैलजाच्या मामा मामींना कळत नव्हतं काय करावं त्यांनी थोडा विचार केला आणि आपला होकार कळवला जेव्हा ही गोष्ट शैलजाला कळली तेव्हा तिच्या पायाखालची जमीन हादरून गेली ज्यांची ती सून होणार होती त्यांची पत्नी होण्याची वेळ तिच्यावर आली होती फक्त गरीब आहे म्हणून तिच्यावर ही वेळ आली असे तिला वाटत होते ती हो या विचारानेच खूप खचली थी होती तिच्यासाठी आशेचा किरण म्हणजे अभय होता त्याला कळल्यावर तो हे लग्न होऊ देणार नाही याची तिला पूर्ण खात्री होती परंतु त्याला न कळावं म्हणून दोन पुढील दोन दिवसातच हंबीररावांनी तिच्याशी लग्न केलं त्यांनी शैलजाशी लग्न फक्त शरीराची भूक भागवण्यासाठी केलं होतं हंबीरराव रोज शैलजाच्या शरीराचे लटके तोडत असत शैलजाची त्यांना जराही काळजी नव्हती त्यांच्यासाठी ती फक्त एक वस्तू होती जी त्यांना त्यांनी पैशाच्या जोरावर शरीर भूक भागवण्यासाठी खरेदी केली होती लग्नानंतर काही दिवसांनी अभय परत आला आणि त्याला सर्व कळले तेव्हा तो खूप रागात होता अभयचं आणि हंबीरावांचं खूप भांडण झाले आणि तो वडिलांचे तोंड कधीही पाहणार नाही अशी शपथ घेऊन निघतच होता की समोर त्याला शैलजा दिसली तो तिला बघताच स्वतःची घृणा करू लागला आणि त्याला स्वतःचीच लाज वाटू लागली अभयला कळत नव्हते की तो इथे नसताना नक्की काय झालं होतं पण जे झालं होतं त्यामुळे त्याचा खूप संताप होत होता एका क्षणात होत्याचे नव्हते झाले होते, होते। पण यात सर्वात जास्त त्रास होत होता सुखी आयुष्याचे स्वप्न नुसते तुटले नव्हते तर ते पैशाच्या पायाखाली तुळवून टाकण्यात आले होते आणि ती आता फक्त एक वस्तू होती जी हंबीररावांनी विकत घेतली होती हंबीरराव सुद्धा अभयच्या वागण्याने पुरते खचून गेले होते अभयने त्यांच्याशी सर्व संबंध तोडले होते शैलजाला आई मानणार नाही आणि जिवंत असेपर्यंत वडिलांचे तोंड पाहणार नाही असा प्रण अभयने केला होता त्यामुळे हंबीरराव आता हळूहळू आजारी पडत होते ज्या मुलावर जीवापाट प्रेम केले त्या मुलाला आपली कदर नाही हे कळल्यावर त्यांचे जसं आयुष्यच संपले होते शैलजा त्यांची काळजी घेत होती कारण ते तिचं कर्तव्य आणि भाग्य होते दिवसेंदिवस हंबीररावांची तब्येत जरा जास्तच खराब होत होती शैलजाने अनेक वेळा अभयला बोलावणे पाठवली परंतु तो काही आला नाही आणि शेवटी हंबीररावांनी मृत्यूला कवटाले अभयला कळल्यावर तो आला आणि अंतविधी केली ते फक्त मुलाचे कर्तव्य म्हणून पण त्याच्या मनातला राग अजूनही तसाच होता सगळे विधी झाल्यावर तो परत जायला निघत असतो तेवढ्यात वकी वकील येतात वकील अभय आणि शैलजाला सांगतात की हंबीररावांनी संपूर्ण इस्टेट ही शैलजाच्या नावावर केली आहे आणि त्यांनी अभय आणि शैलजासाठी एक चिठ्ठी लिहून ठेवली आहे ती चिठ्ठी वाचायला ते त्यांच्याकडे देतात आणि त्यांच्या सया घेऊन निघून गेली चिठ्ठी त्यांनी अभयच्या वागणुकीबद्दल स्वतःला दोष ठरवत शैलजाची क्षमा मागितली होती परंतु स्वतःच्या मुलाला एक दमडी देणार नाही असे लिहिले होते त्यावर अभय म्हणाला मला त्यांच्या पैशाची गरज नसून मी माझं बघायला समर्थ आहे आणि ते पैसे शैलजाने ठेवावे शैलजालाही कळत नव्हते की काय करावे ती फक्त एका पुतळ्यासारखी उभी होती अभय जायला निघाला तेव्हा रात्र होत होती शैलजाने त्याला थांबवले आणि सकाळी जाण्याचा आग्रह केला आणि तो तयारी झाला सकाळ होताच तो जायला निघतच होता की शैलजाने त्याला एक चिठ्ठी दिली आणि सांगितले की ती त्याने पोहोचल्यावर वाचावी आणि भोरल्या डोळ्यांनी तिथून निघून गेली इकडे अभय शहरात पोचला आणि त्याने ती चिठ्ठी वाचायला गेली त्या चिठ्ठीत लिहिले होते की अभय प्रिय म्हणण्याचा हक्क मला नाही आणि पुत्र मी तुला मानू शकत नाही ज्याला एकेकाळी पती मानलं होतं त्याला पुत्र कसं म्हणणार असो ही चिठ्ठी लिहून फक्त इतकंच सांगायचं होतं की मी पैशांसाठी तुझ्या वडिलांची लग्न केलं नव्हतं त्यांनी मला विकत घेतलं होतं आणि विकत घेतलेल्या वस्तूला बोलण्याचा अधिकार नसतो माझी मनस्थिती तू समजू शकतो तरी या इस्टेटीचा हकदार तू आहेस आणि तू म्हणशील तेव्हा मी ती तुला परत करेन सहानुभूती मिळावी म्हणून हे बोलत नाही आणि तुला असं वाटू नये म्हणूनच चिठ्ठीद्वारे कळवत आहे माझ्या आयुष्यात आता काहीच उरलं नाही त्या पैशातून मला माझं चरित्र कुमारित्व परत भेटू शकत नाही आणि मी एक वस्तू म्हणून या घरात आली तर एक वस्तूसारखंच माझा पुढचं आयुष्य जगे माझ्याविषयी तुझ्या मनात गैरसमज नसावा या हेतूने ही चिठ्ठी लिहिली आहे तुझीच म्हणण्याचाही अधिकार मला नाही आणि आई म्हणून मी घेणार नाही शैलजा शैलजाच्या या चिठ्ठीने अभय खूप भारावून जातो आणि तिला फोन करतो तिला सांगतो की त्याने तिला कधीच दोषी मानले नव्हते पण तो तिला आईही मानू शकत नाही साहजिकच होते आणि ती स्टेट मला नको माझ्या वडिलांनी तुला दिली आहे तर त्यावर तुझा चक्क आहे असं म्हणत तिला सांगतो जरा जपून राहा इस्टेट येताच लोक तुला गोड बोलून गंडवण्याचा प्रयत्न करतील तर तू सावध राहा पंधरा दिवस झाले होते निरर्थक आयुष्य जगण्याचा प्रयत्न करत होती एक दिवस शैलजाच्या घरी तिचे मामा मामी आले आणि तिला सहानुभूती देत स्वतःला कोसत होते त्यांनी तिला परत लग्न करण्याचा सल्ला दिला मामीने हळूच तिला विचारले की मरताना पाटील तिला इस्टेट देऊन गेला की नाही त्यावर तिने नकार दिला त्याने तिला त्यांच्या वाईट परिस्थितीविषयी सांगत पैसे मागितले शैलजाच्या मनात आधीच त्यांच्याविषयी राग होतात परंतु आई वडल्यानंतर त्यांनी तिच्यावर केलेले उपकार ती विसरू शकत नव्हती तिने त्यांना थोडे पैसे दिले आणि सांगितले यानंतर तिच्याकडे काहीच नाही उरलं तर पुन्हा इकडे येऊ नका घडलेला प्रकार तिने अभयच्या कानावर घातला आणि आता त्याने ती स्टेट स्वतःच्या नावावर करून घ्यावी असा हट्ट धरला अभयने तिला समजावत सांगितले की तो काही दिवसांनी गावी येणार आहे त्यावेळी बोलू काही दिवसांनी अभय गावी येणार होता पण तिला कळत नव्हते की याचा आनंद मानावा की दुःख काही दिवसांनी अभय घरी आला आता अभय आणि शैलजाच्या मध्ये त्यांच्या नात्याची अडचण होती कारण ती त्याला मुलगा मानत नव्हती आणि तो तिला आई त्यांचं हे नातं फक्त जगासाठी होतं अभयचं इथे काम निघालं म्हणून तो इथे आला होता पण स्वतःच्या भावना सांभाळणं त्याच्यासाठी खूप कठीण होतं म्हणून काम होताच तो परत जायला निघाला परंतु शैलजाच्या हट्टामुळे त्याने वकिलांची भेट घेऊन इस्टेटीच्या संदर्भात बोलून घेतले परंतु ती इस्टेट स्वतःच्या नावावर त्याला करायची नव्हती म्हणून त्याने काही कारण निर्णय न घेता पर त्याचे ठरवले काही दिवसांनी शैलजाचे मामा मामी पुन्हा एक अनोळखी इसमासोबत तिथे आले शैलजाने त्यांना बसायला सांगितले आणि नाश्त्याचा बंदोबस्त करण्यासाठी आत गेली मागोमाग मामीही आत गेल्या मामी आत आल्यावर शैलजाने विचारले काही बोलायचं आहे का तुम्हाला मामी म्हणाल्या हो आमच्यासोबत आलेला व्यक्ती डॉक्टर आहे त्याच्या बायकोचे अकाली निधन झाले आणि त्याचं व तुझं लग्न व्हावं अशी आमची इच्छा आहे म्हणून त्या त्याला आम्ही तुझी भेट करून देण्यासाठी इकडे आणले आहे मामीचं बोलणं ऐकून शैलजाला आश्चर्य वाटते पण ती विचार करते की मामा मामीला आपली चिंता असावी म्हणून त्यांनी आपल्याला न विचारता हे पाऊल उचलले परंतु लग्नाचा कुठलाही विचार करण्याच्या मनस्थितीत शैलजा नव्हती म्हणून तिने त्या क्षणी नकार कळवला शैलजाचे उत्तर ऐकून तो इसम तिथून निघून गेला होता परंतु त्यांच्या जाण्याने मामा मामी खूप संतापले होते मामीने तर शैलजावर प्रश्नांचा भडीमार केला परंतु तिने लग्न नाही करणार असंच सांगितले मामी आता तिला ओरडून बोलत होत्या ते कार्टे त्या म्हाताऱ्याने तुझ्यासाठी काहीच ठेवलं नाही तू कशी जगणार पुढे तो श्रीमंत माणूस मोठ्या मुश्किलीने फसला होता तू त्याच्या घरी राज्य केलं असतं आणि बदल्यात तो आम्हाला पैसे देणार त्या होता त्यामुळे तुझे मामी हे आनंदात जगले असते पण जळलंचं लक्षण सगळ्या आनंदावर पाणी घातलं मामीचं बोलणं ऐकून तिच्या पायाखालची जमीन सरकली होती तळपायाची आग मस्त कर गेली होती राग सहन होत नव्हता तिने आज कसलाही मानअपमानाचा विचार न करता चक्क मामा मामीला घरातून हाकलून लावले आणि त्यांच्याशी असणारं नातंसुद्धा तोडले आता घरात खूप शांतता पसरली होती तिला आता कळलं होतं की मामा मामीला तिची चिंता नव्हती तर पैशांची हव्यास होती हंबीररावांना शारीरिक सुखाची तर मामा मामींना पैशाची हव्यास ज्याच्यामुळे तिचं आयुष्य पणाला लागलं होतं आज ती खूप उदास होती कारण आज तिची सगळी नाती संपली होती बराच वेळ ती रडत होती परंतु तिचे अश्रू पुसणार कोणी नव्हतं तिला आज अभयची खूप आठवण येत होती कारण आजही तिचं त्याच्यावर तेवढंच प्रेम होतं परंतु त्याला काही सांगून ती त्याला दुःखी करू इच्छित नव्हती बराच वेळ ती तशी शून्यात दृष्टी लावून बसलेली होती आणि नशिबात जे लिहिलं आहे ते समजण्याचा निरर्थक प्रयत्न करत होती तेवढ्या तिचा फोन वाजला आणि ती मानावर आली तिने फोन उचलला हॉस्पिटलमधून फोन आला होता अभय खूप आजारी पडला होता आणि आज तो शुद्धीवर नव्हता डॉक्टरच्या बोलण्यामुळे ती पुरती घाबरून गेली होती होत्या नव्हत्या अवस्थेत तिने बॅग भरून तिकडून काढता पाय घेतला तीन चार तासात ती हॉस्पिटलमध्ये पोहोचणार होती तिच्या मनात नको नको त्या खूप वाईट शंका येत होत्या तिला कळत नव्हते की काय झालं असेल अभयला आणि अशा अवस्थेत तिला कधी झोप लागली कळलंच नाही कंडक्टरने आवाज दिल्यावर तिला जाग आली तिने उतरून लगेचच हॉस्पिटलचा रस्ता धरला हॉस्पिटलला पोहोचताच तिने डॉक्टरांना गाठले खूप प्रश्न तिच्या मनात होते आणि ती तिथे ज्या अवस्थेत पोचली तिची ती अवस्था पाहून डॉक्टरांनी तिला शांत केले आणि पाणी दिले डॉक्टरने तिला सांगितले की कदाचित त्यांना कशाचा तरी मानसिक धक्का बसला असावा ते दिवसेंदिवस मानसिकरित्या खचत आहेत आणि त्याचा परिणाम आता त्यांच्या शरीरावर होत आहे ते तापाच्या ग्लानीत असताना सुद्धा शैलजा नावाचा उच्चार करत आहेत त्यांच्या फोनमध्ये आम्हाला तुमचा नंबर मिळाला आहे शैलजा शांतपणे सगळं ऐकत होती तिला कळत नव्हते असं कसं झालं काहीही झालं तरी अभय एक माणूस होता आणि त्याने लग्नानंतर त्याच्या भावना कुणाकडेच व्यक्त केलेल्या नव्हत्या तो नेहमी स्वतःशीच भांडत होता त्या शैलजावर खूप जास्त प्रेम होतं पण नशिबाने मारलेल्या या कलाटणीचा स्वीकार तो करू शकला नव्हता कुणाशी न, न बोलल्याने आणि भावनांच्या कल्लोळाने तो हळूहळू डिप्रेशनमध्ये गेला होता या सर्व दुःखाने त्याच्या मनावरच नव्हे तर शरीरावर ताबा मिळवला होता शैलजाला वाटत होते की त्याच्या या परिस्थितीला ती जबाबदार आहे तिला, तिला कुठे ना कुठे स्वतःचा राग आला होता पण या क्षणी तिच्यासाठी त्याची तब्येत महत्त्वाची होती तिने त्याची तिथे खूप सेवा केली तिच्या सहवासात तो पण लवकरच बरा होत होता आणि तिच्या प्रेमाने त्याला एक नवीन उमेद दिली होती आज त्याला डिस्चार्ज मिळणार होता डॉक्टर एकदा शेवट तपासण्यासाठी आले होते आणि तेव्हा डॉक्टर नकळतच बोलून गेले मिस्टर पाटील तुम्ही खूप लक्की आहात तुम्हाला मिसेस पाटील बायको म्हणून लाभल्या त्याने तुमची खूप से सेवा केली कित्येक रात्री न झोपता तुमच्या सेवेत घालवल्या त्यांच्या या बोलण्याने क्षणभर डोळ्या दोघांच्या डोळ्यात पाणी आले आणि डॉक्टर तिथून निघून गेले त्या दोघांचे स्वप्न होते पती पत्नी बनण्याचे परंतु परिस्थितीने त्या दोघांच्या मनावर खूप मोठा घाव घातला होता डॉक्टरांच्या शब्दांनी त्यांच्या भावनांना परत एकदा जाग केलं होतं परंतु त्यांच्यात असलेल्या नात्याने त्या भावनांचा गळा परत एकदा आवळला होता मन घट्ट करून ते दोघेही घरी आले अभय पूर्ण बरा झाला असला तरी त्याच्या अंगात थोडी कणकण होती त्यामुळे शैलजा काही दिवस त्याच्यासोबत तिथे राहणार होती काही दिवसांनी ती जायला निघाली तेव्हा अभयने तिला अजून काही दिवस राहण्याचा आग्रह केला पण ती, ती म्हणाली मी इथे राहावं असं मलाही वाटतं पण इथे राहिल्यावर भावनांना आवरणे माझ्यासाठी खूप कठीण होईल मी या सगळ्यापासून दूर जाऊ इच्छिते पण तुझी इस्टेट माझ्या नावावर असल्यामुळे मला जाता येत नाही अभय विचार करतो आणि तिला थांबवण्यासाठी तो म्हणतो ठीक आहे तू थांब आपण वकिलांच्या मदतीने सर्व प्रोसेस पूर्ण करू मग तू जायला मोकळी होशील परंतु तिला दूर पाठवण्याचे त्याचे मन नव्हते तिने काही करून थांबावं यासाठी तो हे सर्व बोलला होता आणि ती तयारी झाली होती असे बरेच दिवस निघून गेले आणि आता शैलजाला स्वतःला आवरणे कठीण होत होते तिच्या मनात अभयबद्दल असलेले प्रेम तिला स्वस्त बसू देत नव्हते पण शेवटी जगासमोर ती त्याची आई होती तिने अभयला एक दिवस विचारले की अजून किती दिवस लागतील कागदपत्रे तयार व्हायला अभय तिच्यावर खूप प्रेम करत होता आणि त्याच्या प्रेमात मागील काळात घडलेल्या घटनांमुळे जास्त भर पडला होता परंतु किती दिवस खोटं बोलणार शैलजाशी त्यामुळे शेवटी त्याने तिला सांगायचे ठरवले त्याने शैलजाला सांगितले की लवकरच कागदपत्र बनतील पण मला तुला काही सांगायचे आहे कसं बोलू मला कळत नाही शैलजा म्हणते की अजूनही मी तुझी मैत्रीण आहे आणि कायम राहील इतर कुठलंही नातं नसलं तरी आपलं मैत्रीचं नातं आहे तुला जे बोलायचं आहे ते तू निसंकोचपणे मनात कुठलाही किंतूंना बाळगता बोल शैलजा बोलते तुला मी कधीच आई मानत नव्हतो आणि पुढेही मानणार नाही मी तुझ्यावर जीवापाड प्रेम केलं आणि आजही करतो अभय बोलतो तसं त्याचं हे वाक्य ऐकून शैलजाच्या डोळ्यात पाणी आलं अभय पुढे बोलतो माझं प्रेमही असं संपू देणार नाही काय आहे अभय तुझ्या मनात शैलजा विचारते स्पष्टच बोलतो मला तुझ्याशी लग्न करायचं आहे तुझ्यासोबत मला माझंच आयुष्य जगायचं आहे अभय बोलतो क्षणभर शैलजाला खूप आनंद होतो परंतु दुसऱ्या क्षणी तिचा चेहरा पडतो तिचा पडलेला चेहरा बघून अभय तिला विचारतो काय झालं हे कसं शक्य आहे अभय जरी मी तुला मुलगा आणि तू मला आई मानत नसला तरी जगाच्या दृष्टीत आपलं हेच नातं आहे आता ते कसं बदलणार शैलजा बोलते अभय म्हणतो त्याची काळजी तू नको करूच काही दिवसांपूर्वी मी कोर्टात ॲप्लिकेशन दिलं होतं आणि तुझा होकार असेल तर आपलं नातं आजही पूर्वीसारखं होऊ शकतं अभयने सांगितलं पण शैलजा म्हणाली की मी तो हक्क गमावला आहे मी आता तु, तु तुझी पूर्वीची शैलजा नाही राहिली मनाने जरी मी तुझी असली तरी माझ्या शरीराचे लसके तुझ्या वडिलांनी खूप वेळा तोडले होते आणि आपलं हे दुसरं नातं जग पण नाही मान्य करणार एवढं बोलून शैलजा ढसाढसा रडू लागली त्या माणसाची मला आठवण नको करून देऊ आणि राहिला प्रश्न जगाचा तर मी जगालाच उमानत नाही तुझ्यावर अन्याय होत ते होता तेव्हा कुठे गेलं होतंय जग तू तुझं काय मत आहे ते सांग मला माहीत आहे तुला एकाकी सांगणे कठीण जाईल परंतु तुला आज ठरवावं लागेल तुझं उत्तर काय आहे मला ऑफिसला जायचं आहे तुला मी संध्याकाळपर्यंत वेळ देतो माझ्या खोलीत ड्रॉवरमध्ये टीटिचे कागदपत्र आहेत तुझा जर नकार असेल तर तू त्यावर सह्या करून जाऊ शकते एवढं बोलून अभय निघून जातो इकडे शैलजा विचार करत बसते खूप वेळ निघून जातो तिकडे अभयचे मन कशातच लागत नसते संध्याकाळ झाली होती घराकडे जायला अभयचा पाय उचलतच नव्हता अर्थातच तो घाबरलेला होता शैलजा काय निर्णय घेणार याच कल्पनेने त्याला खूप घाम फुटला होता तो घरी पोचला तेव्हा नेहमीप्रमाणे दार उघडे होते पण आज घरात अंधार होता त्याला वाटलं सगळं संपलं ती निघून गेली तो जागीच कोसळतो रडायला लागतो त्याचा आवाज ऐकून आत असलेली ज्या त्याला येऊन घट्ट मिठी मारते आणि रडायला लागते तिला बघून त्याला खूप आनंद होतो आणि तो आणखीनच रडायला लागतो रडत रडत तो तिला विचारतो की तू मला कधीच सोडून जाणार नाही ना ती नाही म्हणते आणि पुन्हा त्याला मिठी मारते तो म्हणतो तू जर मला आता सोडून गेली तर मी मरूनच जाई ती त्याच्या तोंडावर हात ठेवते आणि तो तिला पुन्हा मिठीत घेतो कितीतरी वेळ ते, ते एकमेकांना बिलगून असतात काही दिवसात त्यांचा विवाह होतो आणि त्यांच्या आनंदी आयुष्याला सुरुवात होते आशा करते की सर्वांना कथा आवडली असावी कथा आवडली असल्यास कमेंट करून नक्की सांगा त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल धन्यवाद